एक अजून दिवस, तो पण रेकॉर्डचा. काय जबरदस्त कलेक्शन मित्रांनो दशावतारचं चाललं आहे. जेव्हा मी म्हणलेलं मागच्या वीकमध्ये की आरपारवाल्यांना आणि बिनलग्नाची गोष्टवाल्यांना अजिबात रिलीज नका करू, I was serious यार. हां, आणि आता यांना रिअलाईज होत असेल की काय फायदा झाला, उगीच केलं आपण रिलीज. कारण हां, स्पेशली जर बोलायला गेलं ना तर जे कालचं कलेक्शन आहे दशावतारचं ते तर मी तुम्हाला डिटेलमध्ये सगळं सांगेलच, पण आता जे कलेक्शन आहे ना मित्रांनो, हे इतकं वाढत जाईल की you can say that की बाकीच्या चित्रपटांचं कलेक्शन I think उद्या परवापर्यंतच द्यावं लागेल, कारण त्या फिल्म्सची जी हालत झाली आहे, I don't think की यांच्याविषयी तुम्ही पण कलेक्शन 10 दिवसानंतर मागाल किंवा 7-8 दिवसानंतर. जी हालत आहे यांची तुम्ही आजच बघून घ्या. आता आपण सगळ्यात पहिले जाऊ बिन लग्नाची गोष्ट या चित्रपटाकडे. आणि तिन्ही मूवीचे बजेट 4-4-4 करोड होते. सो असंही नाही की काही एक्स्ट्रा काही यात सांगायची गरज आहे. आता बघा मित्रांनो, आज काय कलेक्शन येईल ते तर मी नक्की सांगेल, पण पहिले आपण जाणून घेऊ की ही जी चित्रपट आहे हा बिन लग्नाची गोष्ट, डे 1 8 लाख होता, डे 2 18 लाख झाला सॅटर्डेला, डे 3 27 लाख झाला, इथपर्यंत ठीक आहे. डे 4 8 लाख आणि डे 5 9 लाख फक्त. म्हणजे जनरली जर बोलायला गेलं तर याचं टोटल 5 दिवसाचं जे झालं आहे ते 70 लाख झाले. आजचा जो प्रेडिक्शन आहे माझं ते आपण मंडेशी कम्पॅरिझन करू, 7-8 लाख पकडा, म्हणजे 77 लाख पकडूयात आपण 6 दिवसात. 1 करोडच्या मूवीसाठी हे कलेक्शन कमी आहे, तुम्ही हे ॲग्री करा नाही तर नका करू. आणि ग्रॉसमध्ये याचं 76 लाख ऑलरेडी झालं आहे. आजचे पकडा तुम्ही 2 एक्स्ट्रा पकडा, I mean to से की आपण नेटशी कम्पेअर करतो आहे, 77मध्ये आपण करूया 8 ॲड, 76 आणि 9 85 लाख होऊन जाईल ग्रॉसमध्ये 6 दिवस. ओके, 6 दिवसाचं. आणि तुम्ही हा विचार करा ना, आता हे बिनलग्नाची गोष्ट 6 दिवसात 85 लाख आणि परवापासून तर पूर्ण शोज जवळपास उडतील. 4 मराठी नवीन पिक्चर येत आहे, म्हणजे हा चित्रपट 1 करोड 25 लाखच्या आसपास मी बी फिनिश करेल. 1 करोड 25 लाख पण मी जास्त बोलतो. आणि आरपारविषयी पण बोलायला गेलं, रिव्ह्यूज चांगले आले यार, युजर रेटिंग वगैरे पण सगळं मस्त आहे, बट कलेक्शन कन्वर्टमध्ये नाही झाले. पण हा आरपारने बिनलग्नाची गोष्टला नक्की हरवलं आहे. पहिला दिवस होता 12 लाख, दुसरा 19 लाख, तिसरा 29 लाख, चौथा 7 लाख, पण पाचवा जो डे आहे या चित्रपटाचा तो खूपच कमी आहे.
या तो ऑलमोस्ट आहे, नाही नाही 7 लाख आहे, 10 लाख आहे, ठीक आहे. याच्या तुलनेत जास्त आहे, बिन लग्नाची गोष्टच्या पण तुलनेत जास्त आहे. आणि चौथ्या दिवशीच्या तुलनेत 99 रुपये होते ना पाचव्या दिवशी तिकीटं, तर करेक्ट आहे. तर 77 लाख झाले 5 दिवसात. आजचं माझं प्रेडिक्शन आहे 8 लाख वगैरे, 85 लाख नेटमध्ये होऊन जाईल. आणि ग्रॉसमध्ये जर बघायला गेलं, यात तुम्ही 9 करा ॲड, 8 किंवा 9, 96 किंवा 97 लाख 6 दिवसात कलेक्शन झालं. ही बिन लग्नाच्या गोष्टच्या पुढेच संपेल, नो डाऊट, हे त्याच्याशी जिंकेल नक्की. पण हा पण चित्रपट मला वाटते 1.3 करोड 1.4 करोडच्या आसपास गुंडाळला जाईल, कारण याचा बजेटही दोघांचा 4 करोड आहे, हे नका विसरू. तिन्ही फिल्म्स इनफॅक्ट 4 करोड आहे. रिलॅक्स रिलॅक्स झालं. तुम्हाला ज्या चित्रपटाचा एक तऱ्हेने आतुरता आहे त्याचंच कलेक्शन मी देतोच आहे आता. दशावतार आता फक्त एवढंच बघा, डे 1 होता 60 लाख, डे 2 1.4 करोड, डे 3 2.4 करोड. ॲक्च्युली ग्रॉसमध्ये 3 दिवसातच 5.22 करोड या फिल्मने केलेलं, 4 करोडची ही फिल्म आहे, लक्षात ठेवा. चौथा दिवस होता 1.1 करोड आणि पाचवा दिवस 1.5 करोडच्या वर गेला आहे मित्रांनो. नेटमध्ये जर बोलायला गेलं तर 7 करोड्स 5 दिवसात कमवले. 6.93 करोड ट्रेड फिगर आहे, but overall according to producer figure 7 करोड्सच्या वर. आणि इनफॅक्ट जर याचं आजचं कलेक्शन आहे ते यार 1 करोडच्या खाली शक्यच नाही येणार. तो तुम्ही 8 करोड बघा, आज 8 करोडच्या आसपास नेटमध्ये जाईल, 8 किंवा 8.25 करोड नेटनुसार. आणि ग्रॉसनुसार मित्रांनो हा जो चित्रपट आहे हा ग्रॉसनुसार जाईल कमीत कमी 10 करोड, कारण ज्या पद्धतीने याचं ग्रॉस आहे कंटिन्यू त्यानुसार जर बोलायला गेलं 9, 9.25, 9.5 करोड तर कुठेच नाही गेले आजचे. म्हणजे एक चित्रपट जो ऑलमोस्ट 10 करोडला टच करतोय 6 दिवसात, कमी स्क्रीन्स आहे, त्यालाही तेवढा स्क्रीन्स आहे ऑलमोस्ट जेवढा बिन लग्नाची गोष्ट आणि आर पारला आहे. आणि ते चित्रपट 1 करोडसाठी पण तरसत आहे. तिघांचे बजेट आहे 4 करोड. बोलायची गरजच नाही कोण क्लॅश विनर आहे, पण किती पटीने विनर आहे, ऑलमोस्ट 10 पटीने. एक चित्रपट जे 2 चित्रपट आहेत 1 करोडसाठी स्ट्रगल करताय किंवा करतायत 1 करोड समजा, आणि दुसरा आहे तो 10 करोडवर आहे, ऑलमोस्ट 9, 9.5 करोड. काही कम्पॅरिझन आहे का? सो दशावतारने खूप मोठी बाजी मारली, नुसतं नाही म्हणू शकत दशावतारने मारली बाजी. जर कोणी पेपरमध्ये आर्टिकल जरी देत असेल तरी त्यांनी चेंज करावं, दशावतारने खूप मोठी मारली बाजी वगैरे टाईपचं काही टाकावं, थोडा अजून फील यायला, कारण जे फॅक्ट आहे. आज पण चित्रपट मला नाही वाटत आहे हा चित्रपट पूर्ण आता एक हे पहा, आज ते 1 करोडच्या खाली नाही येते, उद्या पण नाही येते, एवढं कन्फर्म आहे. आता फ्रायडेचं काय आहे की फ्रायडेला 4 मूवी येत आहे, एक तो सिद्धार्थ जाधवचाही येतो आहे, 2-3 चित्रपट 4 ते येत आहेत.
आता 4 चित्रपट येतील, स्क्रीन्स दशावतारच्या तर नाही जाणार एवढी मी गॅरंटी देतो. आरपार आणि बिन लग्नाची गोष्टला स्क्रीन राहणार नाही याची पण मी गॅरंटी देतो, कमी राहतील. तुम्ही 4-4 चित्रपट क्लॅश करताय मित्रांनो. सो तर त्यानुसार जरी बोलायला गेलं ना तरी मला वाटते दशावतार पुढच्या वीकमध्ये पण या ज्या चित्रपट आहे यांना बॉस त्रास देईल. आणि ऑलरेडी हा चित्रपट आता ब्लॉकबस्टर, म्हणजे आता जर तुम्ही म्हणाल की यार आता कमी होतील स्क्रीन्स किंवा कमी कलेक्शन येईल तर कसं होईल, तुम्ही जर बजेट बॉक्स ऑफिसच्या भाषेत बोलणार असाल तर फिल्म ऑलरेडी सुपरहिट झाली आहे आणि त्या 2 ऑलमोस्ट फ्लॉप झाल्या. तर आता ते टेन्शन नका घेऊ, बजेट बाकी आहे का, कलेक्शन होईल का, ते किती पण आता जे कलेक्शन होतं आहे ना ते बोनस आहे, हे लक्षात ठेवा. म्हणजे ऑलरेडी सुपरहिट वर्डिक्ट गेला आहे, आता ब्लॉकबस्टरच्या तयारी करत राहा. ऑब्व्हियसली वर्डिक्ट ब्लॉकबस्टरचाच येईल. आणि मला नाही वाटत हा चित्रपट कमीत कमी 2 वीक थांबेल अजून, 2 ते 3 वीक. I don't know की नवीन मूवीज येत राहू द्या, पण जर आपली पब्लिक ज्या पद्धतीने बॉस मी बघितला आहे ना कालचा रिस्पॉन्स, काल मी दुसऱ्यांदा गेलेलो चित्रपटाला, अरे भाऊ जो रिस्पॉन्स आहे ना अजून पण तो असं वाटतंय की हा काल रिलीज झाला या पद्धतीचा आहे. आणि ऑफ डे होता रे. ठीक आहे, तुम्ही 99 रुपीजचं म्हणा की यार कदाचित 99 रुपीजवाला अँगल असेल वगैरे, तुम्हाला मी आजची गॅरंटी देतो ना, जर आज 1 करोडच्या खाली नाही आली ही फिल्म तर बॉस तुम्हाला 2-3 वीकचा वेट करावा लागेल. या चित्रपटाची हवा जादू थोडी अशी आता लोकांच्या मनात आली आहे की हा चित्रपट चालत तर राहील बॉस. तुम्ही बघा कुठे पण क्रेज, खतरनाक क्रेज आहे. जे लोक मराठी चित्रपटांना फॉलो नसतील जरी करत, इवन पिंक विला फॉलो करते यार दशावतारला, विचार करा. हे जे बॉलिवूडवाले इन्स्टंट बॉलिवूड व्हायरल भयानी टाईपचे लोक पण याचे कलेक्शन द्यायला लागले, विचार करा. हिंदी रिव्ह्युअर्स यूट्यूबर्सने टाकलेत रिव्ह्यूज, तो विचार करा. बॉस आहे हाईप तर आहे, accept the fact if you are hater also by chance. कारण मी बघतो मला आश्चर्य वाटतं दशावतारचे कसं काय काही कोणी हेटर असू शकतं. I mean may be ते आरपारचे फॅन असतील किंवा बिनलग्नाची गोष्ट उमेश प्रियाचे, अरे पण नाही चालली तुमचे फिल्म तर करू काय हो. अरे चला जो जे पण असेल, चॅनल सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा, पण यार व्हिडिओ शेअर करायला शिका यार, थोडा तरी हेल्प करायला शिका, कॉर्पोरेट एक तरी काय म्हणतो आपण, कोऑपरेट करायला शिका यार. Take care.